Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
दुर्दैवानं आज शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवायसाठी, आपली शेती वाचवायसाठी रस्त्यावर यायला लागतं, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. आणि म्हणून गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग शासनानं रद्द करावा अशी आमची मागणी आहे. वारंवार आम्ही सांगतोय की या रस्त्याची गरज नाही आहे. आता तर कॅबिनेट नोटची माहिती सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेपुढे त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारला आमची विनंती आहे की हा महामार्ग रद्द करावा. आजचं आंदोलन शांततेनं होऊ द्यावं, कारण की शेतकऱ्याच्या भावना आहेत. नोटीस देऊन तुम्ही काय करणार आहात? एक दिवसाची नोटीस द्याल, परंतु कायमस्वरूपी जे आमच्या जमिनी तुम्ही काढून घेणार आहात त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्ही काय बोलणार आहात का नाही? आणि म्हणून आजचं आंदोलन हे बारा जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी आज रस्त्यावर आपल्याला अकरा वाजता उतरलेले दिसतील. नाही मग अट्टाहास कशासाठी? ज्यावेळी तुम्ही कनेक्टिव्हिटीचा विषय करता, नागपूर टू गोवा अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी तुम्ही सांगता, शक्तीपीठांची कनेक्टिव्हिटी सांगता, मग टप्प्याटप्प्यानं रस्ते करण्याला अर्थ काय असणार आहे? याचा अर्थ की जिथं विरोध तोडून काढता येतोय, मोडून काढता येतोय, तिथं रस्ता करायचा आणि हळूहळू तो पुढचा विरोध मोडून काढायचा, हे एक षडयंत्र आहे. आणि म्हणून बारा जिल्ह्यातल्या लोकांचा विरोध आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्यानं असू दे किंवा जिथं विरोध नाही असं म्हणतात ते चुकीचं आहे. शेतकऱ्यांचा प्रखर विरोध या प्रोजेक्टला निश्चितपणे त्या ठिकाणी आहे.